नमस्कार, आपण पाहत आहात आपला महाराष्ट्र न्यूज लाईव्ह.
नमस्कार, मी संजय डुबल. आपला महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आज आपल्या सोबत आहेत स्मित हरी प्रोडक्शनचे निर्माते हरी पाटणकर सर. जाणून घेऊया त्यांच्या एकंदरीत प्रवासाबद्दल.
मी या क्षेत्रात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे एक्याऐंशी म्हणजे एक त्या दरम्यान आलेलो आहे. आणि पहिला मी बुकिंग क्लार्क म्हणून आलो. बुकिंग क्लार्क होता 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 ब्याऐंशी त्र्याऐंशीला व्यवस्थापन छोटे छोटे हे अशी नाटकाचे व्यवस्थापन करू लागलो. व्यवस्थापन केल्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वदला पहिलं नाटकाची निर्मिती केली, कुणीतरी आहे तिथं, म्हणजे सहपार्टनर होते माझे पण सगळे, आणि मल्टी स्टार कास्ट सुरेश खरेंचं नाटक होते ते, कुमार सोनी डिरेक्ट केलं. आणि त्यावेळेची मल्टी स्टार कास्ट म्हणजे सतीश पुळेकर, निशिगंधा वाड, सुहास पडेकर, जयंत वाडकर असे खूप मान्यवर होते. म्हणजे त्यावेळेला जी ना म्हणजे त्यावेळेला नाटकात निशिगंधा वाड ही बालनाटक वगैरे नवीन आणि सतीश पुळेकरची सिरियल चालू होती. असं ते नाटक कुणीतरी आहे तिथं होतं. आम्हाला म्हणजे असं झालं की पहिले निर्मिती की गडकरी रंगायतांना पळोक, आणि मी इथून निघालो आणि मला तिथे गेल्यावर कळालं की नाटकाचा शो हाऊसफुल झाला आहे. आणि मी बऱ्याच म्हणजे पत्रकारांना बोलवलेलं, अशोक हांडे होते, तेव्हा ते माधव गडकरी होते, कमलाकर नाडकर्णी होते, खूप असे पत्रकार होते की हे की ते म्हणजे पुरुषोत्तम मिरडे होते. मग ते बाहेर उभे होते. मी बोललो अरे चला तुम्हाला पास देतो. अरे पास कसले, तो नाटक हाऊसफुल आहे बघ, बोर्ड लागलाय. आणि मला नवल लागला. आणि त्या नाटकाचा जो बोर्ड लागला तो आतापर्यंत हाऊसफुलच होतं ते. आणि त्याच्यानंतर मग मी अभिमन्यू नाटक केलं स्वाती चिटणे आणि सतीश पुळेला घेऊन. त्याच्यानंतर आता म्हणजे त्याच्यानंतर दोन एक अदितम जोशीचं नाटक केलं, तेव्हा ठरलं होतं. अशी नाटकांनी नंतर शेवटचं आता आली तर पळापळ हे नाटक केलं. आणि त्याच्यानंतर माहीत नाही का ते की मी पुण्या बिण्याला गेलो, इकडे बाहेरगावी गेलो तर मला कळालं लावणीला प्रेक्षक वर्ग जास्त आहे. तर बोललो आपण काहीतरी वेगळं करायचं. आणि वेगळं करायचं म्हटल्यावर बोललो काय करायचं, त्या पुण्यातल्या लावण्या तर मला आवडल्याच नाहीत, का ते काय वाटेल ते करत होते. बोललो स्टँडर्ड. आणि त्यावेळेला मी हे आमचे मनोहर नरे साहेब होते, त्यांचे सोळा हजारात देखणी, पण तिथून सोळा हजारात देखणीपासून लावणीला एक वेगळं म्हणजे हाऊसफुल शो घेतले गेले गेले सोळा देखणीमुळे. मग बोललो आता आपण म्हणजे काय करायचं काय करायचं. माझ्याकडे एक प्रपोजल आला होता सोळा देखणी परवे, पण सोळा देखणी खूप झालं होतं. बोललो आपण काहीतरी वेगळं. त्यानंतर आम लावण्य दरबार एक त्यांनी ते नाटक केलं होतं, म्हणजे लावणीचं हे. मग ते जेव्हा एक्सपायर झाले तेव्हा त्यांनी जायच्या अगोदर मला सांगितलं होतं की ला ते म्हणजे, आणि त्यावेळेला लावणीचे प्रयोग सगळे हाऊसफुल जात होते की बाबा हरी हे मी तुझ्याकडे दोन देतोय पण ही तूच करायची, बाकी कोणालाही द्यायची नाही. त्यामुळे मग मी लॉकडाऊनचा पिरियड होता, सगळे बंद पडलं होतं सगळं, म्हणजे खूप वाईट परिस्थिती होती. तर बोललं काय करायचं, मग माझ्या म्हणजे आम्ही रंगपंचमी आंदोलन केलं, त्यावेळेला मेघा गाडगे होती, इतर लोक होते. तर बोललो, आणि लावण्य दरबारात काही माझे होते प्रयोग केले होते ते, तर बोललो चला पुन्हा ह्या जोमात तालमी काय जास्त घ्यायला नको, तीन चार तालमीमध्ये बसून जाईल. आणि लावण्य दरबार केलं आणि लावण्य दरबार इतकं यशस्वी झालं की आज त्याचे एकशे अठ्ठेचाळीस प्रयोग झाले. आणि लावण्य दरबारला मुळात म्हणजे कधी महिलांना येत नव्हतं, पण माझ्या डोक्यात ती एक वेगळी आयडिया आली, वेगळी जाहिरात केली, महिलांसाठी कार्यक्रम केले हे की महिलांना कन्सेशनमध्ये द्या, हे द्या लॉकडाऊनच्या पर्यंत. आणि महिलांची उत्स्फूर्त असं प्रतिसाद मिळाला की शो हाऊसफुल झाले. मग लोकमत सखीने माझे शो घेतले, तेही हाऊसफुल होते, म्हणजे लोकात म्हणजे तिकीटं पण मिळत नव्हती. असं करत करत नंतर मग थोडा गॅप देऊन बोललो आता काय अजून काहीतरी वेगळं, तर माझ्या डोक्यात आलं पाहुणे जरा जपून. ती पण जरा वेगळीच थीम होती, म्हणजे एक एक कविता गडशीला घेऊन केलं आणि सगळ्या नवीन लोकांना सेट वेगळा केला. त्याच्यानंतर आणि त्याच्यानंतर मग प्रयोग त्याचे तेवीस झालेले आहेत, पंचवीसावा जोरदार करायचा आहे.
छान आहे. आता नवीन आता आलेला तो फोक लावणी रॉक बाज जुना साज नवा परवा पाहिलं आणि अतिशय उत्तम.
हा सात हा
म्हणजे मी पहिल्यांदा थिएटरमधल्या सगळ्या माणसांना नाचताना मी पहिल्यांदा बघतोय. अगदी मुलांपासून लहान लेडीज सगळे, अगदी मोठ्या म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळे नाचत होते. ही कल्पना सुचली कशी तुम्हाला?
ही कल्पना सुचली म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मी एक इथे शिवाजीला कार्यक्रम झाला आख्यान म्हणून, तो मी जरा थोडासा बघितला होता. बोललो ह्या तरुण मुलांनी घेऊन काहीतरी वेगळे केलंय. मग तिथून ते माझ्या डोक्यात घुमत होतं की आपण दिवस रात्र काय करायचं काय करायचं आपण, पण लावणी तर तिथे आलीच पाहिजे, हे माझ्या डोक्यातलं किड म्हणजे वळ होता. तर मग असं केलं, असं बोलता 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 मी खूप नावं काढली, हो सुखपूजन हे ते नावं काढली. नंतर बोललो लावणी कुठे हा शब्द येत नाही, कारण आपल्या लावणीचा पण प्रेक्षक महिला आहेत त्यांना इथपर्यंत. आणि त्याच्यात अगोदर काय झालं की टी व्हीवर म्हणजे जी याला जीला आणि याला लावणीचे कार्यक्रम व्हायचे, स्पर्धा व्हायच्या, म्हणजे त्या स्पर्धा मी दोन तीन वेळा बघितल्या होत्या, स्पर्धेत कोण पहिलं आलं काय आलं. बोले ह्या लोकांना घेऊन करायचं, मग त्या लोकांना कोणाकोणी केले, पण ते लोक सगळे बिझी होते, पण ते मुंबईतले नव्हते सगळे, जे पारितोषिक घेऊन गेले. आणि तो वेगळा प्रकार मी बघितला, तर बोललो ह्या प्रकारावर आपण काय करायचं. नंतर आयडिया आली की नाही आपण हे आणि हे मिक्स करून काहीतरी करूया का. मग तसं मी थोडं लिहून काढली वन लाईन आणि मग बोललो पहिला अंक आपण हा करायचा, म्हणजे मग त्याच्यासाठी काय करायचं, तर बोललो आता ह्याच्यासाठी मोठी माणसं पाहिजे. तर बोललो हे कार्यक्रम करायचा तर लोकांपर्यंत पोचायचं काहीतरी नाववाली लोकं पाहिजे. तर मला असाच हा म्हणजे आमचं ताराराणी नाटक होतं त्यावेळेला संगीतकार तोच करत होता. तर आम्ही याच्या आपला अमीर अडकरच्या कानावर घातलं, अमीर असं असं आहे रे, तर तुझं काय मत आहे? अरे बोलतो एक नंबर आहे, माझ्या पण डोक्यात तोच विचार आहे. बोललो बरं. त्यानंतर मी एक व्हिडिओ बघितला होता हिचा अनिताचा, तर तो एक व्हिडिओ मी पाडायला पिकलाय आंबा हे ना रिमिक्स गाणं होतं आणि ते सगळं असं हिंदी स्टाईलचं होतं. बोललो मग ह्या म्हणजे हा असं आपण करूया. मग माझे काही हिंदीतले हे ते अमितला सांगितलं, मग सगळे म्युझिशियन टीम, तर माझं स्वतःचा ऑर्केस्ट्रा आहे, त्यामुळे म्युझिशियन टीम मला पटापट पटापट रेडी झाली. आणि मग तुम्ही गिटार लाव, हे लाव, ते लाव, ड्रम लावायचा काय, पण ड्रमला जागा पुरत नाही, बोललो ड्रम नाही. तर मग बोललो असं करूया. आणि मग बोललो तितक्यात संतोष बांगरे एका नाटकाच्या तिकिटीसाठी माझ्या, अरे मला चार तिकिटी पाहिजे तर मिळतील का? बोललो हे घे. मग त्याला मी बोललो अरे असं असं आहे माझ्या डोक्यात, बोलतो करूया, मी आहे मोकळा, चल. असा तो बाज जुळत गेला. मग तितक्यात धनश्री दळवीला मी असं इथे आपल्या लावणीचा एक हे होता तिथे धनश्री बोलली, धनश्री बोललो असं असं आहे तर तू करशील का? धनश्री बोलली अरे मी उद्या बोलते. आणि ती दुसऱ्या दिवशी आली ठाण्यावरून आणि तिला बोललो हा व्हिडिओ, पण तिने पण मला तोच व्हिडिओ दाखवला. बोललो आपल्या दो मन सगळ्यांचं एकच होतं. मग बोललो मग ह्या प्रकारचा मग अमीरनी गाणी काढली, संतोष बांगरेनी गाणी काढली, मी माझी गाणी घेतली आणि त्याच्यातनं हा असा प्रकार आला. त्यानंतर मी बोललो लोकांना नाचायला पाहिजे, गाणी मराठीच आणि ती लोकगीतं पाहिजे. बोललो लोकगीतावर कधी लोक इतकी नाचताना नाही बघितली, पण बोललो त्याच्यात आपण काहीतरी वेगळं म्युझिक दिलं म्हणजे चालतीच आणि फक्त बाज जरा नवीन करूया, आणि त्याप्रमाणे ते केलं आणि लोक खूप नाचायला लागली. दि म्हणजे दीनानाथ सारख्या, म्हणजे मी पहिला शो दीनानाथला मुद्दामच केला कारण तिकडे ऑडियन्स असा नाही आहे, पण तिकडे पण मला चांगलंच बुकिंग झालं होतं. मी असं पण नाही लोक तिकडे आली होती, कारण कसं आहे मी नेहमी प्रेक्षकांना काहीतरी वेगळा देत आलो आहे, त्याच्यामुळे कसं आहे माझा एक प्रेक्षक बरंच मी तरी तर तयार झालाय की हे काहीतरी देणार. तर मी तर बोललो ऑडियन्स सगळे मला म्हणजे वेगळं हे केलं की
एकंदरीत सगळा कार्यक्रम खूप छान जुळतोय आणि प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय फोक लावणी रॉकला.
हां
तुमचा एकूण प्रवास म्हणजे अगदी बुकिंग क्लार्क ते निर्मात्यापर्यंत.
निर्माता पंचेचाळीस वर्ष आली.
हो.
त्यानंतर काय वाटतं म्हणजे ना, मला मी कलाक्षेत्र पहिलं निवडलं होतं. मला नोकऱ्या आल्या होत्या, पण मी बँकेत पण नोकरी आली होती मला, याच्यामध्ये पोस्टात नोकरी आली होती मामा.
हां.
तर मला तिथे रसच नाही, एक एक दोन दिवस नाही.
अच्छा, म्हणजे कलाक्षेत्रातच करायचं तरच.
ह्याच क्षेत्रात म्हणजे ह्या क्षेत्रात कलाक्षेत्रात काय, आणि माझं नावच हरी आहे, त्यामुळे लोकांना मदत करणारा माणूस आहे. त्यामुळे कलाक्षेत्रात मला इतकी आवड आहे की मी स्वतः बॅकस्टेजचं पण काम करतो, मी कपडे पडण्याचे कपडे, मी कोणतंही काम करतो.
सगळं टोटल थिएटरवरचं सगळं काम.
मी असं लाजत नाही की मला हे पाहिजे.
बरोबर.
मी ऍक्टिंग पण करू शकतो, पण ऍक्टिंग जास्त नाही, थोडीशी चला कोण नाही आला तर उभा राहू शकतो एवढं हे.
अच्छा. अं, मला थोडीशी एक माहिती पाहिजे होती, म्हणजे इथपर्यंत तुमचा प्रवास झाला आहे, तुमचं मूळ गाव कुठलं आहे?
मूळगाव माझा चिंदर, आचरा, आचऱ्यामध्ये आहे, मालवण साईडला चिंदर. आम्ही कोकणातले, आणि कोकणात पण मला आता कला उभी करायची माझी इच्छा आहे की तिथे पण काही कलावंत आहेत. आणि माझे कसे अभिनय कार्यसंस्था जी आहे स्मितरी अभिनय कार्य, आणि खूप आर्टिस्ट घडून गेलेले आहेत, मोठमोठे आर्टिस्ट घडून गेलेले आहेत.
अच्छा.
मी आज इतके वर्ष शिवाजी मंदिरला पाठीमागे साहेब लोकांनी मला दिलं होतं, तेव्हा मी ते करत आलो. पण आता तिकडे ते हॉल म्हणजे दिलेलं आहे, त्याच्यामुळे मला मी थांबवलेलं आहे. पण कधी काही मी पुन्हा ते अभिनय कार्यशाळा आता मी नोव्हेंबर डिसेंबरला कदाचित सुरू करेन, आणि तिथून ते म्हणजे एक
हां, एकंदरीत आत्तापर्यंत तुमचे किती प्रयोग झाले सगळ्या शोचे आणि सगळ्यात लोकप्रिय शो तुमचा कुठला ठरला आत्तापर्यंत?
नाही एक नंबर पाव पाहुण्या जरा जपून त्याला दोन अवॉर्ड, कधी लावणीला अवॉर्ड मिळत पण पण दोन एक म्हणजे एक सांस्कृतिक कला दर्पणचा अवॉर्ड मिळाला, दोन अवॉर्ड मिळाले लावण्य दर्पणला.
पहिल्यांदा मिळाला. अच्छा, दोन अवॉर्ड मिळाले.
पाहुणे जरा शो कसे कमी झाले कारण आर्टिस्ट पण बिझी होते, तेवीस शो आले ते पण चालूच आहे प्रयोग त्याचे. पण ह्याचे मला आता मी म्हणजे परवा जालन्यात जो प्रयोग झाला म्हणजे तिथल्या म्हणजे तर तिथे बाकीच्यांचे पण होते लावणीचे, पण माझा हा वेगळा प्रकार म्हणून म्हणजे हाऊसफुल, म्हणजे ते दोन सेलिब्रिटीज आर्टिस्ट घेतलेले, एक भार्गवी चिरमुले घेतली होती, कारण ते लोक बोलले भार्गवी चिरमुले, भार्गवी चिरमुले मी फोन केला ताबडतोब, अमीरनी केला, मी तिघांनी केला, अरे मी येते ना, मी माझ्या लावण्या का कुठल्या घ्यायचं सांग.
हां. अच्छा.
मग ती एक दिवस रिहर्सल करून गेली, फोक लावणी होती, बोलली एक दिवस रिहर्सल करते. मग ती म्युझिशियन हे ती बोलली मी त्याच्यापेक्षा ना मला शूटिंग बिटिंग आहे, मला ट्रॅकवर तुम्ही गाणी लावून द्या, मी ट्रॅकवर ना. आणि तिने ट्रॅकवर तो शो केला आणि हाऊसफुल प्रत्येक एवढं तिला तिला कमीत कमी एका एका वेळेला दोन तीन वन्स मोर आले. आणि आमच्या प्रत्येकाला वन्स मोर वन्स मोर तो शो आहे जालन्याचा आमचा पाव अडीच ते पावणे तीन तासात तोच कमीत कमी साडेतीन तासाच्या वर चालला. लेडीज महिला बिला नाही वन्स मोर वन्स मोर करून इतका फोकले राहून चालला, म्हणजे इतकं त्या लोकांनी दाद दिली की विचारू नका.
नाही, हे पाहिलेलं आहे प्रत्यक्ष मी, कारण मी तो शो प्रत्यक्ष पाहिलेला आहे. त्याचं एकंदरीत निर्मिती मूल्य खूप मोठ्या प्रमाणात केलेलं आहे सरांनी, म्हणजे कुठेही कमतरता नाही या शोमध्ये आणि अगदी लहान मुलांपासून थोरांपर्यंत सगळे एन्जॉय करतात हा शो.
हां
ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
माझी म्हणजे मी एकच सांगतो की मी इतक्या कधी तालमी केल्या नाही, पण ह्या प्रोडक्शनसाठी जे मोठ अमीर हडकर एक मोठं नाव आहे, संतोष भांगरे, तिसरं धनश्री दळवी आहे, ह्या लोकांमुळे मला एक महिना तालमी करावं, कारण आर्टिस्ट जास्त आहेत, म्युझिशियन पाहिजे. एक महिना मी तालमी केला सतत, ती गाणी चेंज होत झाली, चेंज असं करत करत म्हणजे खूप खर्च केलाय.
हं.
मी साऊंड लाईटच पन्नास हजार रुपयाचा आहे माझा, म्हणजे एवढी मी म्हणजे म्हणजे आता जो साऊंड आहे कुठे कमी केलं नाही, कारण काय लावणीला कशा चार लाईट असतात, सात आठ लाईट झालं, पण इथे जी म्हणजे फोकला जी पाहिजे, जी लाईट पाहिजे, साऊंड जो पाहिजे तो असा केला.
कुठेही कमी नाही केलेलं आहे. हो हो
त्यामुळे ते ना प्रत्येक जण आपला असं वाटतं आणि उठून नाचायला लागतं. आणि गाणी पण अशी निवडली की नाचलंच पाहिजे पब्लिक.
गाण्यांची निवड खूप छान आहे. बरोबर. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या या सगळ्या टीममध्ये कोरिओग्राफी खूप छान झालेली आहे.
हां,
म्हणजे कोरिओग्राफर कोण आहेत आपले?
संतोष भांगरे जी जीला त्याचे म्हणजे अवॉर्ड अवॉर्ड विनर आहे तो.
अच्छा अच्छा. अतिशय सुंदर कोरिओग्राफी झालेली आहे. लाईट्सच्या बाबतीत अतिशय सुंदर झाले. सगळ्यांचं सिंक्रोनायझेशन अतिशय उत्तम झाल्यामुळे हा शो अतिशय सुंदर होतोय. प्रेक्षकांनी नक्की बघायला हवा एकदा तरी. अ, पुढे आपल्याला अजून किती म्हणजे महाराष्ट्रापुरता हा शो करणार की पुढे भारतात जाणार आहे, भारताच्या बाहेर होणार आहे?
नाही, महाराष्ट्रापुरता नाही. आता मला म्हणजे त्या दिवशी याच्यावरनं अमीर अडकरला फोन आला होता की दुबईच्या तिकडनं, की मलेशियामधनं, की ह्याचे प्रयोग तिकडे होतील का, पण आम्हाला पंधरा माणसांच्या वर नको आहे.
अच्छा. हं.
तर अमीरनी हडकरनी त्यांना सांगितलं ठीक आहे, आम्ही पंधरा माणसांच्या, पण एकाच दुसरा वाढला तर ते चालेल, पण एवढं साऊंड लाईट सगळं ते लोक द्यायला, तर आम्ही लवकरच जाऊ. माझ्या मते पुढच्या फेब्रुवारी ते एप्रिलपर्यंत त्या लोकांनी सांगितलं की तुम्हाला एक एक पंधरा एक दिवसाचा तुम्हाला हे करावं लागेल.
अच्छा अच्छा.
लवकरच प्रोप लावून तिकडे घेऊन जाण्याचा प्रयोग आहे.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा, कारण एक मराठमोळा कार्यक्रम आपला विदेशात जातोय, त्यासाठी आपल्याला संपूर्ण टीमला शुभेच्छा. आणि आपल्या या शोला, फोक लावणी रॉक या शोला मी माझ्या वतीनं, महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार.